सुखात येडा माई माझ्या ग, मुखात येडा माई माझ्या. सुखात येडा माई माझ्या, कारण मुखात येडा माई माझ्या. सुखात येडा माई माझ्या, त्याचं कारण आहे की मुखात येडा माई माझ्या आणि मुखात येडा माई माझ्या, म्हणून दुखात येडा माई माझ्या.
दुखात येडा माई माझ्या, दुखात येडा माई माझ्या.
आणि म्हणून करतो माझ्या ग जीवावर जिच्या ग, आज करतो माझ्या ग जीवावर जिच्या ग, त्याच माय माऊलीचे शिवून सांगतो पाय, त्याच माय माऊलीचे शिवून सांगतो पाय. ज्या दिवशी मला नाही आठवणार येडा माय, तो माझ्या जिंदगीचा दिवसच नाही. ज्या दिवशी मला नाही आठवणार येडा माय, तो माझ्या जिंदगीचा दिवसच नाही.
ज्या दिवशी मला नाही आठवणार येडा माय, तो माझ्या जिंदगीचा दिवस नाही. ज्या दिवशी मला नाही आठवणार येडा माय, तो माझ्या जिंदगीचा दिवस नाही.
आदरणीय आमचे मामा, ज्या दिवशी आमचं येणं होतं त्यावेळेस मामा हजेरी लावतातच आणि माणूस ते हजेरी न लावता ते या ठिकाणी या कार्यक्रमात सामील होतात. आमचे मामा आहेत, त्यांनी सुद्धा त्यांना ते पटलं. ते निरंकारी जरी असले तरी त्यांना भाव कळतो, भक्ती कळती आणि त्या भक्तीमुळं कुठला बी देव घ्या, तुमचा कुठलाही देव असू द्या, त्या देवाच्या नावात जेवढी ताकद आहे त्या देवाच्या भावात ताकद आहे. त्या देवात नसू द्या, त्याच्या नावात ताकद आहे. म्हणून सांगायचंय की ज्या दिवशी मला नाही आठवणार येडा माय, ज्या दिवशी मला नाही आठवणार येडा माय, तो माझ्या जिंदगीचा दिवसच नाही. ज्या दिवशी मला नाही
आठवणार येडा माय, तो माझ्या जिंदगीचा दिवस नाही. ज्या दिवशी मला नाही आठवणार येडा माय, तो माझ्या जिंदगीचा दिवस नाही.
ज्या दिवशी मला नाही आठवणार येडा तो माझ्या जिंदगीचा दिवस.
दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस नाही.
बघा, आदरणीय आमचे दाजी की ज्यांची आमची नाळ म्हणजे ह्या जन्मोजन्माची असून आमचा एक परिवार आहे, त्या परिवारातले आहोत आम्ही. आदरणीय आमचे बाळूदाजी लांडगे यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस आलं. त्याचं कारण पण तसं आहे की त्यांनी सुद्धा भक्तीला एवढं जवळ केलंय ह्या परिवाराने की दरवर्षी ग्रंथ पोथी पुराण म्हणजे खूप जवळीक नातं झालं देवापासून अशी, म्हणून त्यांनी त्यांना पटलं. तसेच आमच्या मामी आदरणीय बाळू लांडगेंची आई म्हणजे आमच्या सख्या मामी आहेत आणि त्यांनी सुद्धा मला दरवर्षी तर देतातच मला बक्षीस, आणि बक्षीस नसून हा आशीर्वाद आहे माझ्यासाठी. आणि म्हणून सांगायचंय की करतो माझ्या ग जीवावर जिच्या ग, त्याच माय माऊलीच शिवून सांगतो पाय. काय की ज्या दिवशी मला नाही आठवणार येडा माय, तो माझ्या जिंदगीचा दिवस. दिवशी मला नाही आठवणार येडा माय, तो माझ्या जिंदगीचा दिवस नाही.
दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस. त्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस नाही.
तसेच आमच्या दुसऱ्या मामी आदरणीय आमचे दाजी, आता आमचे दाजीच आहेत ते, पण माझा शिष्य असल्यामुळं माझा मुलगा सुद्धा आहे, पण आता ही तर पाहुण्या रावळ्यात मी दाजीच त्यांना दाजीच नातं लावतो. आमचे रुपेश लांडगे आणि त्यांच्या मातोश्री आणि मामा आमचे रुपेशजींचे आई वडील यांच्याकडून या ठिकाणी दोनशे रुपये बक्षीस देऊन सन्मानित केलं. आणि यावेळी मला खूप समाधान वाटलं की मी सगळे एकत्रच बघतोय, तर सर्वांनी जोरदार टाळ्या लांडगे परिवारासाठी. क्या बात आहे. बस आमची इच्छा आहे की हे असंच दिसावं आम्हाला, आणि आमचं खरा सन्मान तो आहे. तुम्ही आम्हाला काय खायला घालतात ह्यापेक्षा तुम्ही आम्हाला सगळे एकत्र दिसताय आणि तुमची चटणी जरी खाल्ली तरी आम्हाला सोनं आहे. आणि म्हणून मला सांगायचंय की ज्या दिवशी मला नाही आठवणार येडा माय, तो माझ्या जिंदगीचा दिवस. दिवशी मला नाही आठवणार तो माझ्या जिंदगीचा दिवस.
त्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस. त्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस.
कोणी बक्षीस दिला आता? हा, आमचे लांडगे मामाच आहेत. नाव काय तुमचं? हा, अनिल बारवकर. वा वा, यांनी सुद्धा या ठिकाणी कसं आहे, भक्ती ही कुठल्या देवाची असू द्या, तुम्ही शंकराची भक्ती करा. मी फक्त गाण्यात नाव देवाचं घेतोय, पण तुमचा तुमचा प्रत्येकाचा देव जो काय प्रत्येकाचा पांडुरंग वेगळा आहे तो तुम्हाला आहे. तर मला सांगायचंय काय, आदरणीय आमच्या मामांनी सुद्धा म्हणजे लांडगे परिवार आता पूर्ण झाला, अख्खा परिवार पूर्ण झाला. अरे बापरे, दुसरे मामा बी आले. आणि आमची भाची बाय, बाईचं नाव काय?
अश्विनी.
हा, अश्विनी. अश्विनी त्या बाईनी सुद्धा म्हणजे परिवारातला एक सुद्धा माणूस राहिला नाही. आणि आमचे मामा ज्ञानदेव मामा, कोणाचा?
बायचं.
अरे बापरे, बाईचा वाढदिवस होता आणि बाईने आम्हाला कळू पण दिलं नाही. अरे देवा, आमच्या लेकराचा वाढदिवस होता आणि आम्हाला कळलं पण नाही. आज तिने बक्षीस देऊन आणि पाहुण्यांनी सुद्धा मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. तसेच आमचे दुसरे दाजी मनोज दाजी, खूप छान सेवा असते आमची, खूप छान सेवा करतात. आणि आज ते ह्या बाळाच्या म्हणजे नातू, नातूच आहे त्यांचा, हा नातूच्या बर्थडेवर खूप हॅपी होते, आनंदी होते आणि त्यांनी उत्सव साजरा केला. तसेच आमचे दुसरे मामा गोरख मामा, वा गोरख मामांना माझ्या गाण्यांचा खूप छान आवड आहे, माझ्या गाण्यांवर अभ्यास खूप छान आहे आणि त्यांना गाणं लगेच कळतं. आणि मामांनी माझा सत्कार म्हणून मला बक्षीस दिलं, मनापासून आभार. तसेच ह्या बाळाची आईच राहिली होती पैसे द्यायची, हा, आणि बाळांनी बाळाच्या आईने म्हणजे अख्ख्या परिवाराने मला बक्षीस देऊन हे साबित केलं की तुमच्यावर नुसता आशीर्वाद नाही तर तुमच्यावर खूप मोठं प्रेम आहे आमच्या सर्व कुटुंबाचं. आणि आमच्या कांबळे कुटुंबियावर प्रेम आहे बरं का, माझ्यावर एकट्यावर नाही. माझे सगळे भाऊ, माझ्या भावजया, माझी मंडळी, माझे आई वडील, माझी मावशी, चुलते वगैरे सगळे जो काय आमचा कांबळे परिवार आहे, त्या कांबळेवर परिवारांचं आणि लांडगे परिवाराचं एक रक्ताचं नातं आहे, पण त्यांचं प्रेम सुद्धा आमच्यावर तेवढंच आहे. आणि म्हणून सर्व कुटुंबाने मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. एवढा एक राहिला होता भैया, भैया राहिला होता. भैयाला नंतर उद्या त्याला विचारलं असतं लोकांनी की सगळ्यांनी पैसे दिले पण तू कुठं होतास, तर त्याला तसं नको काय आडवं यायला, म्हणून त्याने देवदेव पूर्ण केला आणि मला बक्षीस देऊन मेहुण्याने माझ्या सन्मानित केलं, मनापासून आभार. माझ्या भाच्याने बक्षीस देऊन सन्मानित केलं. तसेच आमचे अनिल दाजी, सहर्ष म्हणजे कोण? अरे बापरे, आमचा सहर्ष, तुमचा भाचा, वा वा, ह्यांचा भाचा म्हणजे माझा पुतण्या सहर्ष, त्याच्या प्रेमापोटी या ठिकाणी बक्षीस दिलं आमच्या अनिल दाजींनी.
अरे बाबा, आमच्या वडिलांची गुरुबहीण आदिनाथ महाराजांची गुरुबहीण आसरा मावशी, त्या मावशीनी पण ह्या नातूचा सन्मान या ठिकाणी आशीर्वाद दिला. मनापासून आभार, धन्यवाद. आणि सांगायचंय बघा, आमचे मामा सोमनाथ लांडगे हे तर मामा तर आहेतच आहेत, पण उत्कृष्ट कलाकार आहेत. कशात बी घाला त्यांना वरतीच दिसतात. आणि त्यांनी या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं. आता असं कुटुंब आहे, अशा कुटुंबात मला जगायचा योग आहे की कुठे बी जावा आमचा खूप मोठा सन्मान होतो. आणि म्हणून मी त्या देवीला माझं खरं मागणं काय मागितलंय, आमच्या ताईंनी राहिल्या त्या बक्षीस द्यायच्या. म्हणजे प्रत्येक पर्सन, कुटुंबातला प्रत्येक माणसाने आता बक्षीस दिला. आता ताईंनी पण बक्षीस देऊन सन्मानित केलं. माझ्या बहीण आदरणीय बालू लांडगे यांच्या सौभाग्यवती यांनी सुद्धा बक्षीस दिलं. अरे बापरे बापरे, हे दुसरं एक लेकरू राहिलं होतं बक्षीस द्यायचं. आमितची आमच्या मंडळी, तिचं नाव काय, पिंकीच्या पोरीचं ऋतुजा, तिला पिंकीची पोरगी म्हणूनच मी ओळखतो. तिच्या आईला ओळखतोय मी, तिच्या आईला वडिलांना. आणि त्या बाळांनी सुद्धा मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. जर एवढं कुटुंबाचं माझ्यावर प्रेम आहे, या सर्वांचं माझ्यावर एवढं जीव आहे, तर त्या गाण्यात काय लिहिलंय मी? शंभर वर्ष जरी जगता नाही आलं. बघा आदरणीय दाजींनी दुसऱ्यांदा दिले बक्षीस. व्यवस्थित आहे ना सगळं? बरं, वा वा, नक्की नक्की. माझं माझं चुकत नाही ना काय? वा वा, धन्यवाद. अरे बापरे, कोण कोण? रेवणनाथ शिंदे, आदरणीय रेवणनाथ शिंदे, लहुजी शक्ती सेनेचे
तालुका
तालुका अध्यक्ष. वा वा वा, क्या बात आहे. लहुजी शक्ती सेना म्हणजे आमच्या आमचीच संघटना आहे आणि त्या संघटनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय रेवणनाथजी शिंदे यांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केले. त्यांना मनापासून माझा जय लहुजी. आणि सांगायचंय काय की जर असं जगत असेल मला देवी जर अशी जगवत असेल तर शंभर वर्ष जरी जगता नाही आलं, जेवढं मिळालं तेवढंही फळाला आलं.
जेवढं मिळालं तेवढंही फळाला, जेवढं मिळालं तेवढंही सफल झालं.
शंभर वर्ष तरी जगता नाही आलं, शंभर वर्ष तरी जगता नाही आलं, जेवढं मिळालं तेही सफल झालं.
जेवढं मिळालं तेवढंही सफल झालं.
जेवढं मिळालं
जेवढं मिळालं तेवढंही सफल झालं.
येडूच मुख स्वर्गाचं सुख,
येडूच मुख डोंगराचं सुख, येडूच मुख डोंगराचं सुख,
येडूच मुख डोंगराचं सुख, स्वर्गाच्या सुखापेक्षा ते कमीच नाही, स्वर्गाच्या सुखापेक्षा ते कमीच नाही. येडूच मुख डोंगराचं सुख. आम्हाला त्या येडा येरमाळ्याला गेलो आम्ही, जर त्या डोंगरावर गेलो म्हणजे आम्ही सगळेच बरं का, कुणीही आमच्यातलं, तर आम्हाला त्या मामा स्वर्गात गेल्यासारखं वाटत असतं कायम. आम्ही तिथं बसतो जाऊन, त्या मातीत बसतो, त्या अंगणात बसतो, कुठेही बसतो. तिथं कुठेही बसल्यावर एवढं समाधान असतं की मग आम्ही तर स्वर्ग बघितलं नाही. माणसाला मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. बरं मेल्यावर बी दिसतंय का नाही हे बी माहित नाही. पण जर स्वर्ग असेल तर स्वर्गातलं समाधान जर असेल तर कदाचित तसंच असेल, आम्हाला असं वाटतं. म्हणून म्हणतोय की येडूच मुख डोंगराचं सुख स्वर्गाच्या सुखापेक्षा ते कमीच नाही. कारण ज्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवसच नाही. ज्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस.
नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस नाही. ज्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस नाही.
हे बाळा साऊंड हा वाढू जरा फक्त. बघा, सगळ्यात महत्वाचा पुरावा या गाण्यात आहे. माझ्याकडनं लिहून घे घेतलं त्या येडामाईने. मामा माझ्याकडून त्या येडामाईने लिहून घेतलंय, कारण की असं सुचत नाही कोणाला, मला पण सुचत नाही. आदरणीय आमचे आदिनाथजी शिंदे, सॉरी आदिनाथजी चव्हाण हे सुद्धा उत्कृष्ट कलाकार आहेत. आमच्यावर खूप प्रेम आहे. दरवेळी त्यांनी आम्हाला त्यांचा आम्हाला चहा पाणी असतो आणि यावेळी सुद्धा त्यांच्याकडे चहा प्यायचा वादा केलाय मी की जाणार उद्या. तर आमच्या आदिनाथजींनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं, मनापासून आशीर्वाद दिला. फोन पे करतो, नंबर तुला पाठवू, त्याच्याकडे नंबर आहे. साजन यांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस देऊन मला फोन पे करतो म्हणलाय, करल कमी कर. हॅलो, बघा सगळ्यांसाठी आहे, सगळ्यांसाठी. की सकाळी उठलो तर नाही सांजचा भरोसा. मामा, सकाळी जर उठलो आपण तर नेमकं घरी जाईलच का ह्याचा भरोसा नाही, कारण की कधी काय होईल सांगू शकत नाही. सकाळी जर उठलो तर नाही सांजचा भरोसा, आपल्या कर्माचा भोग दाखवितो आरसा.
आपल्या कर्माचा भोग दाखवितो आरसा, आपल्या कर्माचा भोग दाखवितो आरसा.
सकाळी उठलो तर नाही सांजचा भरोसा, सकाळी उठलो तर नाही सांजचा भरोसा. आपल्या कर्माचा म्हणजे आपण काय कर्म करतोय त्यानुसारच आपली फेड आहे. आपण जर चांगलं कर्म केलं तर आपला शेवट पण चांगला आहे, आणि आपण जर एखाद्या भाईगिरीत एखाद्याला गोळी घातली तर आपल्यावर बी गोळीच येणार असती बाबा हो. कारण का की आपलं कर्म आपल्याला सांगतं, आपलं कर्म आपल्याला आरसा दाखवतं की तू हे केलंस तर तू असाच होणार आहेस तू ह्याच्यात. म्हणून लिहिलंय, माझ्याकडे त्या माऊलीने लिहून घेतलंय, त्यांनीच बुद्धी दिली म्हणून सांगायचंय की सकाळी उठलो तर नाही सांजचा भरोसा, आपल्या कर्माचा भोग दाखवितो आरसा.
आपल्या कर्माचा भोग दाखवितो आरसा, आपल्या कर्माचा भोग दाखवितो आरसा.
बुवासाहेब म्हणजे असे एक माझे माझे शिष्यच आहेत ते, मला गुरु मानतात. माझ्याकडे मला वाटतंय गंडा बांधायला चालू केलं तुम्ही, वा वा. अचूकच शब्दाला पैसे देतात ते. एवढा वेळ त्यांनी बक्षीस दिलं नाही, पण त्यांना आता ते लाईन डायरेक्ट त्यांना पोचली. असे आमचे बुवासाहेब यांनी सुद्धा या ठिकाणी बक्षीस दिलं. साठे ना, बुवासाहेब साठे. आणि कार्यक्रम असो नसो, कुणाचं कार्य असो नसो, आम्ही इथं आलो ह्या भागात कुठेही आख्या पंचकृषीत तर बुवासाहेब आम्हाला भेटणार म्हणजे भेटणार. असं हे प्रेम आहे, हे प्रेमाची पावती, निस्वार्थी पावती. काही घेणं देणं नाही, गाणं शिकायचं नाही, कुठं काही यायचं नाही, काय नाही, पण त्यांना भेटण्यात प्रेम आहे. खरं प्रेम ज्याला म्हणतो की माणूस भेटायला तरसतो आणि कुठल्याही स्वार्थ न ठेवता मनात भेटतो, ते खरं प्रेम. आदरणीय आमच्या दाजींनी पन्नास किती घेतल्यात, अरे बाबा क्या बात आहे. आदरणीय आमचे दाजी मनोज लांडगे आणि श्लोक, वा वा. हे दरवर्षी जे त्यांचे पावड ठरले ते नक्कीच गाणार मी. रुद्र आणि श्लोक ह्या दोन बाळांचे पाऊड मी गाणार नक्कीच. तर बघा, सकाळी उठलो तर नाही सांजचा भरोसा. हॅलो, थोडा डिले कमीच केला का? खूपच कमी केला. डिले डिले हॅलो हॅलो हा मगाशी वाढवला डिले डिले इफेक्ट होता इफेक्ट. हॅलो हा ओके. सकाळी उठलो तर नाही साजचा भरोसा, आपल्या कर्माचा भोग दाखवी तो आरसा. आपल्या कर्माचा भोग
दाखवी तो आरसा, आपल्या कर्माचा भोग दाखवी तो आरसा.
पेरताल जस उगवल तस. हरभरा जर पेरला तर चवळी नाही याची यायची. हा हरभराच येईल भाई. पेरताल जस उगवल तस, भक्तीचं फळ तुम्हा तारणार हाय. वा वा, कुणी वा दादा, नाव काय तुमचं? अरे बापरे, लोंढे आमचे शिष्य आहेत ते तर शिष्य आहेत, पण गुरुला दरवेळी बाहेर भेटा येत नाही ते. बुवा साहेबांचं सांगितलं मी. लोंढेंचं काय आपलं गुरुगौर पंढरपूरच आहे, कधी जर आले तर आले, नाही तर रामकृष्ण हरी. पण येत जा, गुरु आल्यावर येत जा. आणि पण प्रेम त्यांचं मनापासून आहे आमच्यावर, आणि त्या प्रेमापोटी या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं, मनापासून आभार, धन्यवाद गणेश लोंढे यांच्याकडून. पेरताल जसं उगवल तसं, भक्तीचं फळ तुम्हा तारणार हाय. ज्या दिवशी मला नाही आठवणार येडा माय, तो माझ्या जिंदगीचा दिवस. दिवशी मला नाही आठवणार येडा माय, अहो तो माझ्या जिंदगीचा दिवस.
त्या दिवशी मला नाही आठवणार रे माय, तो माझ्या जिंदगीचा दिवस. त्या दिवशी मला नाही आठवणार रे माय, तो माझ्या जिंदगीचा दिवस.
हा ये बात है, क्या बात है. या दोन कलाकारांना बक्षीस मिळालंय म्हणजे क्या बात आहे खरंच. आणि आमचा हा छोटू सुद्धा त्यांना साथ संगत देतोय बघा.
आता भक्ती प्रत्येकाला करायची म्हणजे वेळ नाही कुणाला, लोक बिझी आहेत, कुठं भक्ती करत बसतात रोज? हं? दहा मिनिटं जर तुम्हाला म्हटलं देवासाठी काढा जरा दोन दहा मिनिटं करा, तर वेळ कामावरच उशीर जर होत असेल तर काय करायची भक्ती? असं प्रत्येकाचं ध्येय आहे, प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने. पण ज्याला भक्ती करायची त्यांनी कामात सुद्धा भक्ती करतो. नाम जपायचं म्हटलं तर नाम जपू शकतो. कशी का ना भक्ती मग करता येते? आणि भक्ती कशी करावी ह्याचं पण एक शास्त्र आहे. हा, श्वासातून सुद्धा भक्ती आहे बाळूदाजी. आणि नुसती भक्ती देवाचीच करावी असं काय नाही, आई बाबाची सेवा जरी केली तरी भक्तीच आहे, त्याच्यासारखी भक्ती नाही. आणि म्हणून सांगायचंय की प्रवाहाच्या उलटा आहे भक्तीचा मार्ग, म्हणजे आपल्या विरोधात आहे, आपल्याला वेळ नाही. आपला प्रवाहाच्या विरोधात भक्ती आहे, भक्तीला वेळ, भक्तीसाठी वेळ नाही कोणाला. प्रवाहाच्या उलटा आहे भक्तीचा मार्ग, भक्तीला पार करता भेटतो या स्वर्ग. भक्तीला पार करता भेटतो या स्वर्ग,
भक्तीला पार करता भेटतो या स्वर्ग.
प्रवाहाच्या उलटा आहे भक्तीचा मार्ग, प्रवाहाच्या ओ भक्तीला पार करता भेटतो या स्वर्ग.
भक्तीला पार करता भेटतो या स्वर्ग, भक्तीला पार करता भेटतो या स्वर्ग.
गीत चंदनाचा येडूला पोहोच, वा, गीत चंदनाचा येडूला पोहोच. हा, या परी अजून भाग्यामध्ये पाहिजे काय? जर माझं गाणं तुमच्यापर्यंत पोहोचत असेल आणि तुमच्या रूपातच जर येडामाय असेल तर ते येडू पर्यंत पण पोहोचतंय. म्हणून सांगायचंय की गीत चंदनाचं येडूला पोहोच, त्या परी अजून भाग्यामध्ये पाहिजे काय? अरे ज्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस. दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस.
ज्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस. मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस.
स्वर्गीचं सुख करतो माझ्या ग जीवावरती जाग,
करतो माझ्या ग जीवावरती जाग, करतो माझ्या ग जीवावरती जाग.
त्याच माय माऊलीत शिव तो पाय त्याच माय माऊलीच शिवून सांगतो पाय. ज्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस. ज्या दिवशी मला नाही आठवणार येडामाय, तो माझ्या जिंदगीचा दिवस.
ज्या दिवशी मला नाही आठवणार तो माझ्या जिंदगीचा दिवस. ज्या दिवशी मला नाही आठवणार तो माझ्या जिंदगीचा दिवस. ज्या दिवशी मला नाही आठवणार तो माझ्या जिंदगीचा दिवस.